चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आपल्या अमरावतीमधील विद्यापीठ जवळ असलेल्या तपोवन परिसरमध्ये 1 BHK असं प्रशस्त आणि लक्झरियस घर 43 लाख रुपयामध्ये विक्री आहे. तर बघू शकता, या घरामध्ये बॅकचा स्पेस, ज्या ठिकाणी भांडे कपडे धुण्यासाठी जागा सोडलेली आहे. भारतीय पद्धतीचा संडास. ही किचन खूप मोठी, प्रशस्त, लाईट डिझायनिंग विथ POP असलेली किचन. किचनच्या वरती बघू शकता, टाईल्स बसवलेली आहे. खूप छान असं अतिउत्तम प्रकारचं 1 BHK घर यांनी बांधलेलं आहे. हे मास्टर बेडरूम, ज्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बघू शकता, ही वेस्टर्न पद्धतीची शीट आणि किचन बघा किती सुंदर असं दिसत आहे. किचनमध्ये किचन वटे पण बनवलेले आहे. सिंक, खूप छान अशी टाईल्स गॅसच्या वट्यावरती बघू शकता बसवलेली आहे. बाजूलाच देवपाट ठेवेल इतकी जागा. हा हॉल खूप छान असं हॉलमध्ये पण POP केलेलं आहे. बघू शकता हॉलमधली POP, त्याच्यामध्ये असलेली लाईट डिझायनिंग, वेगवेगळ्या प्रकारचे लाईट, असं अतिउत्तम प्रकारची POP यांनी केलेली आहे या ठिकाणी. आणि ही तीन लाईट बघू शकता वेगवेगळ्या कलरची. आणि दरवाजा खूप छान असा क्वालिटीचा आणि सुंदर डिझाईन असलेला दरवाजा आहे. हा बाहेरचा ओपन स्पेस, ज्या ठिकाणी फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्किंग आहे. जवळपास 900-950 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये असलेलं 1 BHK घर 43 लाख रुपयामध्ये विक्री आहे. तपोवन परिसर, अमरावती. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. धन्यवाद.